महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
आगामी उरण विधानसभा निवडणूक संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आढावा बैठक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मातोश्री येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत झाली. यावेळी उरण विधानसभा मतदारसंघाकरिता महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून मनोहर शेठ भोईर यांच्या नावावर शिक्कामोर्तब शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केले आहे. करंजा इन्फ्रा कंपनीत कोळसा वाहतुकीसाठी डंपर वापरले जातात. उरण पनवेलमध्ये पनवेल उरण लॉरी चालक मालक संघटना अस्तित्वात आहे. पूर्वी त्यांना जेएनपीटी प्रकल्पात माती, गंधक, धान्य व इतर वस्तूंचे वाहतुकीचे काम मिळत होते. त्यानंतर प्रकल्पग्रस्तांच्या जमिनी प्रकल्पासाठी बाधित झाल्याने त्या खाडीच्या जमिनीवर भरावाकरिता मातीची आवश्यकता असल्याने त्यावेळी येथील स्थानिकांनी त्यांच्या गाड्या भरावासाठी वापरल्या. सध्या सर्व ठिकाणी ट्रक वाहतुकीचे काम बंद आहे. त्यातच करंजा इन्फ्रा कंपनीत कोळसा वाहतूक करण्याकरिता ट्रक व डंपरची आवश्यकता आहे. ज्यांना हे वाहतुकीचे काम मिळाले आहे त्यांनी स्थानिक भूमिपुत्र प्रकल्पग्रस्तांच्या असणाऱ्या ट्रक व डंपरचा वापर कोळसा वाहतुकीसाठी करावे व अशा प्रकारे स्थानिकांना काम मिळवून देण्याकरिता पत्रकार परिषद उरण करंजा टर्मिनल येथे घेण्यात आले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष संतोष घरत, नरेश घरत, पंडित घरत, सुहास घरत, रमाकांत म्हात्रे, सुनील घरत, भगवान तांडेल, विजय नाईक, हरेश म्हात्रे, गणेश नाईक, अविनाश म्हात्रे, विनय घरत आदी उपस्थित होते. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक जाहीर करण्यासाठी निवडणूक आयोगाने शनिवारी पत्रकार परिषद घेतली. यावेळी ज्या नेत्यांवर गुन्हे दाखल आहेत त्यांना स्थानिक वृत्तपत्र आणि चॅनलमध्ये तीनदा जाहिरात द्यावी लागणार आहे. जाहिरातीत त्यांच्यावर कोणते गुन्हे दाखल आहेत ते सांगावे लागणार आहे. गुन्हे दाखल असलेल्या नेत्याला उमेदवारी का दिली ते सांगावे लागणार आहे. तसेच याआधी निवडणूक वेळी काही नेत्यावर निवडणूक अधिकारी यांनी गुन्हे दाखल केले आहेत. अद्याप दुसरी निवडणूक येऊन सुद्धा निकाल का नाही लागत असा मतदारांचा सवाल आहे. एक ऑक्टोबर हा दिवस ज्येष्ठ नागरिक दिन म्हणून राज्यस्तरीय साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने डॉक्टर भालचंद्र नाखवा यांच्या साईकृपा डोळ्यांच्या हॉस्पिटलमध्ये एक ऑक्टोबर तारखेपासून पूर्ण ऑक्टोबर महिना ज्येष्ठ नागरिकांसाठी अत्यंत कमी दरात मोतीबिंदू ऑपरेशन करण्यात येतील. तरी ज्येष्ठ नागरिकांनी त्यांचा लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर भालचंद्र नाखवा यांनी केले आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.